शेषराव शिंगारे Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथील कुमारी साक्षी साखरे ही अग्नि परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रशिक्षण घेऊन परत आलेली आहे आणि ह्या ठिकाणी तिचा सत्कार करण्यासाठी प्रणितीताई शिंदे देवरे चिखलीकर हे आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांचं मत आणि सोबतच जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख हे सुद्धा आलेले आहेत. आपण प्रथम प्रणितीताई, आपण काय सांगू इच्छिता आणि कशा पद्धतीनं वेगळ्या काही शुभेच्छा देऊ इच्छिता?
नक्कीच. कुमारी साक्षी साखरे तिने एअरफोर्समध्ये म्हणजे तिचं स्वप्न खऱ्या अर्थाने तिने पूर्ण केलंय आणि अतिशय अवघड असणारी अशी ट्रेनिंग तिने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे आणि एक नांदेड जिल्ह्याची ती एक नागरिक आहे आणि याचा निश्चित अभिमान आम्हाला सगळ्या नांदेडकरांना आहे. म्हणून तिला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आपले जिल्हा अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चित एक मुलगी असून सुद्धा एवढ्या धाडसाने ही ट्रेनिंग पूर्ण करणं आणि देशासाठी काहीतरी करून दाखवणं ही तिची जी जिद्द आहे त्या जिद्दीचं स्वागत आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलो आणि तिला मनापासून तिच्या भविष्यकाळासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो.
आपण तिच्यासोबत आता थोडा वेळ चर्चा केलेली आहे ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये. ते ती ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस सांगत होती त्यावेळेस तुम्ही काय इमॅजिन केलेली आहे?
नाही, निश्चित खूप अवघड आहे आणि ज्या पद्धतीची तिची ट्रेनिंग झालेली आहे की अगदी 4 तास झोपणे आणि दिवसभर ट्रेनिंग, तर हे खूप सामान्य विद्यार्थ्यांचं किंवा सामान्य मुलींचं हे कामच नाही आहे. एका ध्येयासाठी झपाटलेल्या किंवा देशासाठी मला काहीतरी करायचं ही भावना ज्यांच्यामध्ये आहे त्याच मुली हे काम पूर्ण करू शकतात. आणि मला निश्चित अभिमान आहे की आज मुलांच्या कुठेतरी पुढे जाऊन मुली सुद्धा अशा पद्धतीचे ट्रेनिंग घेतात आणि देशसेवेसाठी आपलं आयुष्य खर्ची करतात, ही निश्चित अभिमानास्पद गोष्ट आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीची तिला एक आपली भूमिकन्या आहे, तिला काय म्हणून तिला म्हणजे आतापर्यंत पहिली ती कन्या आहे, तिला कशा पद्धतीनं शुभेच्छा देणार आपण?
नांदेड जिल्ह्याची तसेच आपल्या अर्धापूर तालुक्याची भूकन्या आणि आमच्या साखरे परिवाराची सुकन्या साक्षी हिचे मागेच अग्निवीर परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं होतं. पण सिलेक्शन झालं तरी पुढे ट्रेनिंग आणि त्या ट्रेनिंग टिकणं आणि पुन्हा पास होणं हे पुढचा टप्पा असतो. अतिशय ग्रामीण भागात, आपल्या भागामध्ये तुम्हालाही कल्पना आहे, सर्वांना कल्पना आहे की मिलिटरीशी फार काय मिलिटरीच्या नोकरीशी आपला संपर्क नसतो, त्याच्या कोचिंगही आपल्याकडे उपलब्ध नाही. म्हणजे विषम परिस्थिती असताना तिने सांगितलं आता तिचं बोलताना चर्चा करताना आदरणीय प्रणिताताईशी की तिचं ध्येयच होतं, म्हणजे जिथे कुठलाही संपर्क अप्रोच त्या भागाचा नसताना त्या विषयाची स्वतःचं ध्येय तयार करणं, त्यासाठी कष्ट करणं आणि ग्रामीण भागातलं कुटुंब असताना घरची मुलगी बाहेर पाठवावी की नाही मिलिटरीसारख्या कठीण जागी, अशा विषय असताना कुटुंबानेही तिला सहकार्य करावं आणि काम आणि ध्येय ठेवणारे ते खूप विद्यार्थी आपण पाहतो, पण त्यासाठी देशाच्या मिलिटरीसारख्या अवघड ऑर्गनायझेशनमध्ये जाऊन देश सेवा करण्याचं स्वप्न तिने पाहिलं. स्वतःच्या जिद्दीवर, अभ्यासावर ते तिने पूर्ण केलं आणि कुटुंबाने त्याला सहकार्य केलं आणि आज तर ती यशस्वीपणे ट्रेनिंग पूर्ण करून आलं. खरं तर आज मला प्रणिताताईच्या हस्ते तिचा सत्कार होताना खूप आनंद होत आहे की अशा म्हणजे ह्या खऱ्या मुली आहेत ज्या खऱ्या लेडीज आयकॉन जे आजकाल चालतायत ना सोशल मीडियावर, टीव्हीवर, त्या आयकॉन नाही आहेत. देशासाठी ही आमची सुकन्या भूकन्याच खरी आयकॉन आहे आणि निश्चितपणे आम्हाला तिचा अभिमान आहे. ते आता सांगितले की प्रचंड अडचण, प्रचंड फिजिकल मेहनत, 12-12 तास मेहनत करायचे, 20-20 तास मेहनत करायची, 4 तास झोपायचं. काही लोक दुर्दैवाने त्यात घाबरतात सुद्धा, असा तो अनुभव त्यांनी सांगितला. आणि कुठलाच गंध नसताना ते यशस्वी करणं हे साक्षीची मोठी अचिव्हमेंट आहे. त्याच्यामुळे आम्हाला, आमच्या भागाला तिच्याबद्दल अभिमान आणि गौरव आहे. निश्चित मोठ्या पदावर जाऊन तिने देशाची सेवा करावी आणि तिचं यशस्वी जीवन जावं अशा आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ट्रेनिंग मधला जो अविस्मरणीय आहे आणि ट्रेनिंग मध्ये खरंच तुला कुठं काही अडचणी आलेल्या आहेत की आणि
अडचणी तर नक्कीच येणार. ग्रामीण भागातून जाऊन एकतर सगळ्यात मोठी म्हणजे तिथं भाषेचा प्रश्न. तिथे एकतर हिंदी नाही तर इंग्लिशच बोलावं लागते. तर इंग्लिश बोलणं हे पण एक चॅलेंजच होतं. बट माझी चांगली प्रिपरेशन मुलं आणि मुली सेम ट्रेनिंग असते मुलांची आणि मुलींची. तर त्यांच्या लेवलना फिजिकल करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. 10 किलोमीटर, 15 किलोमीटर त्यांच्यासोबत रनिंग, सगळी फिजिकल जी पण ट्रेनिंग होती सगळी मुलांच्या सोबत करणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. आणि आमची भारतीय वायुसेनेतली ही मुलींची तिसरी बॅच होती, पण जे फॅसिलिटीज फर्स्ट अँड सेकंड बॅचला नव्हत्या ते आमच्या बॅचपासून भेटल्या. त्यामुळे आमच्यासाठी पण ती खूप मोठी गोष्ट होती. फर्स्ट टाइम आम्ही पासिंग आउट परेडमध्ये पण आमच्या एअरफोर्सचे जे सर्वोच्च अधिकारी असतात ते पण आले होते. आणि यावेळेसपासूनच मुलींना म्हणजे एअरफोर्समध्ये पण प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली नव्हत्या, तर या बॅचपासूनच प्रत्येक क्षेत्रात मुलींना पण संधी देण्यात आलेली आहे. तर ही पण एक माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तू तरुणींना काय संदेश देऊ इच्छिते तुझ्या मार्फत?
नक्कीच सगळ्यात पहिलं तर हे सांगाल की काहीतरी करायचं हे तुम्ही निश्चित आधी ठरवा, काहीतरी करायचंय म्हणून. आणि मी तर एवढं सांगेल की काहीतरी वेगळं क्षेत्र निवडा. जे जे सगळं करतायत म्हणून कधीच नाही करायचं. आपल्याला जे वाटतंय तेच करा. आणि जर ठरवलं ना आपण तर काही अशक्य नाहीये. जर मी करू शकते तर नक्कीच आपल्या ग्रामीण भागातील इतर मुलीही करू शकते. तर प्रयत्न करा, सातत्य ठेवा, यश नक्की मिळेल.
शहरात आली त्यावेळेस तू भावूक होती, आता तुला काय वाटतंय?
नक्की खूप आनंद होतो. एक तर 8 महिन्यानंतर घरी आलं म्हणून.
ते आनंदाचे अश्रू होते का दुःखाचे?
नाही, आनंदाचे होते नक्कीच. 8 महिन्यानंतर आपलं गाव पाहिलं, त्यामुळे थोडे भावूक झाले होते.
धन्यवाद, खूप साऱ्या शुभेच्छा. मी सर्वांना सांगतोय की ही भूमिकन्या जी आहे ती खरंच अर्धापूर तालुक्याचीच नाही तर नांदेड जिल्ह्याची एक शान आहे. आज ज्या मुली मायनस निगेटिव्ह थिंकिंग घेऊन चालतायत त्यांनी त्या सर्वांना मी विनंती करतोय की साक्षीकडे एक वेळेस पहा, जिनं स्वतःचं घर सोडून 8 महिने कसा प्रवास केला, कशा पद्धतीनं केला आणि जी ती अर्धापूर शहरामध्ये आली त्यावेळेस तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. प्रत्येकाला वाटत होतं की हे अश्रू दुःखाचे आहेत का, पण खरंच सांगतोय मी, तिनं आता जे उत्तर दिलेले ते खरंच कौतुकास्पद आहे. ते दुःखाचे नसून ते आनंदाचे अश्रू होते. मी पुन्हा एकदा Bhagyashesh warta YouTube channel कडून तिला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.